या मेळाव्याचे प्रमुख पाहुणे माननीय महाराष्ट्र राज्याचे मंत्री भुजबळ साहेब, धनगर समाजाचे नेते लक्ष्मणराव हाके, प्रकाश अण्णा शेंडगे, संगीताताई गोपीचंद पडळकर, या ठिकाणी पाहुणे म्हणून आलेले शबीरभाई अन्सारी, विष्णूजी माने आणि आता ज्यांचं आगमन झालं ते मुंडे साहेब आणि सर्व मान्यवर उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मी भाषण करायला उभा नाही, भाषण करायला उभा नाही, भाषण करणार नाही, कारण तशी माझी प्रकृती नाही. परंतु जाता जाता आपल्याला काही सल्ला द्यावा, सूचना करावी अशी माझी आग्रहाची आणि प्रेमाची विनंती आहे. आपण पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा उल्लेख करत असताना कोण राजमाता म्हणतंय, कोण महाराणी म्हणतंय, हे सोडून द्या. आता महाराष्ट्र सरकारनं सुद्धा कायदा केला, अहिल्यादेवींच्या नावाचा उल्लेख करताना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर असा करावा म्हणून. तेव्हा आता यापुढे कुणी राजमाता म्हणेल आणि काय म्हणेल तर त्याला दंड केला जाईल असं मला सांगायचं आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की आपण आरक्षण मागायला निघालोय, आरक्षण मागायला निघालोय. मागत करायची भाषा ही मवाळपणाची, सभ्यतेची असली पाहिजे. ही भाषा आपली मवाळपणाची आणि सभ्यतेची असली पाहिजे. आपण काय म्हणतो, त्या पंढरपूर बारामती मार्च पासून खरं म्हणजे आपलं आरक्षण देऊ केलं होतं पवार साहेबांनी, पण आपण तो पंढरपूर बारामती मार्च काढला आणि ते उधळून लावलं. पवार साहेब म्हणाले, जर माझ्याच दारात येऊन माझा उद्धार चाललाय तर घ्या जाऊ आरक्षण, कोणाकडे घ्यायचं. तेव्हा वाटेल तसं बडबडून उपयोग नाही. आपण काय म्हणतात, आपली घोषणा आहे, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. आता आरक्षण जर तुमच्या हक्काचं आहे, कुणाला बाप काढायचं काय कारण आहे का तुम्हाला? जे देणार आहेत त्यांचा जर तुम्ही बाप काढणार असाल तर तुम्हाला आरक्षण कोण देणार? कोण म्हणतं देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. एवढा दम आहे का? एवढा दम आहे का? मग 78 वर्ष का बोंबलत गेली? 78 वर्ष का बोंबलत गेली बिना आरक्षणाची? याचा विचार करा. या सरकारचं करायचं काय?
काय घोषणा? या सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. जर सरकारचं तुम्ही खाली डोकं वर पाय करणार असाल तर आरक्षण कोण देणार? आणि अशा तऱ्हेच्या शिव्या देऊन आरक्षण मिळणार आहे का? म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की आपण ह्या शिव्या द्यायच्या थांबवा, सभ्यतेची भाषा बोला आणि प्रेमानं बंधुभावाचा नात्यानं आरक्षण मागा सरकारला. सरकार आरक्षण दिल्याशिवाय राहणार नाही.
धन्यवाद आपण. यानंतर माननीय मंगेश.